Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. विंचूर शिवारात तब्बल 707 ग्रॅम एमडी अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. 50 लाखांहून अधिक किमतीचा हा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आली. नाशिक ग्रामीण पोलिसांनी अंमली पदार्थ तस्करी विरोधात मोठी आणि निर्णायक कारवाई करत निफाड तालुक्यातील विंचूर परिसरात एमडी तस्करीचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत 707 ग्रॅम एमडी अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. याची बाजारातील अंदाजे किंमत 50,16,000 रुपये इतकी असल्याची माहिती पोलिसांनी दिली. कारवाईचा तपशील: 20 सप्टेंबर 2025 रोजी नाशिक ग्रामीण पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती की विंचूर शिवारात मोठ्या प्रमाणावर एमडी अंमली पदार्थाची विक्री होणार आहे. या माहितीच्या आधारे लासलगाव पोलीस ठाण्याच्या पथकानं तात्काळ छापा टाकला. या छाप्यात याकूब खालिद मोमीन, वय 46 वर्ष, राहणार विंचूर, संदेश अंबादास फफाळे, वय 35, राहणार मरळगाव खुर्द या दोघांना ताब्यात घेण्यात आले. पोलीस तपासात समोर आलंय की आरोपी क्रमांक 1 कडे 375 ग्रॅम एमडी विक्रीसाठी आणलेला होता. पुढील चौकशीत आरोपी क्रमांक 2च्या घर झडतीतून 286 ग्रॅम एमडी पावडर जप्त करण्यात आली. दोन्ही मिळून एकूण 707 ग्रॅम एमडी हस्तगत करण्यात आला. याशिवाय टीडीएस ज्युपिटर दुचाकी, मोबाईल फोन असा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केला. तरुणांना लक्ष्य करण्याचा कट. पोलीस तपासात धक्कादायक बाब समोर आली असून हे आरोपी तरुणांमध्ये एमडी सारखा घातक अंमली पदार्थ वितरित करण्याच्या तयारीत होते. वेळेत कारवाई झाल्यामुळे मोठा अनर्थ टळल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायदा 1985 अंतर्गत कलम 8 क, 22 क, 29 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणामागे आणखी कोणी आहे का, याचा सखोल तपास पोलिसांकडून केला जातोय.
दिनांक 20 जानेवारी रोजी लासलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील विंचूर या ठिकाणी एक व्यक्ती हा MD हा NDPS अंतर्गत येणारा पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. या संदर्भातली माहिती माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांना व आम्हाला प्राप्त झाल्यानंतर एक संयुक्त पथक बनवून त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी पाठवण्यात आलं. त्यामध्ये जो व्यक्ती आहे याकूब खालिद मोमीन याच्या कब्जामध्ये साधारणतः 315 ग्रॅम MD हे त्याच्या स्कूटीमध्ये आढळलं. त्याचबरोबर त्याची घरझडती घेतली असता त्यामध्ये 386 ग्रॅम MD हे त्याच्या घरामध्ये मिळून आलं. साधारणतः टोटल 701 ग्रॅम MD powder तिथे मिळालेली आहे. वरिष्ठ अधिकारी हे घटनास्थळी जाऊन त्या संदर्भातील पूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये साधारणतः 50 लाख रुपये किमतीचा हा MD पदार्थ हा त्याच्या कब्जामधून मिळून आलेला आहे. पुढील कारवाई लासलगावचे प्रभारी अधिकारी करत आहेत.
झिरो टॉलरन्स NDPS या बाबतीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोहीम सुरू आहे. NDPSच्या कोणत्याही पदार्थ जर कुठेही आढळले तर या बाबतीमध्ये कडक कारवाई ही करण्यात येत आहे. वेगवेगळी पथकं निर्माण करण्यात येत आहेत आणि याचाच एक कडी म्हणून ही कारवाई आहे. या कारवाईमुळे निश्चितपणे NDPSचा झिरो टॉलरन्स या मोहिमेला यश मिळेल.
निफाड तालुक्यात एमडी तस्करीवर पोलिसांनी घातलेला हा मोठा घाव असून अंमली पदार्थांविरोधात लढ्यात नाशिक ग्रामीण पोलिसांची ही कारवाई निश्चितच महत्त्वाची आणि दिलासादायक मानली जाते. Daksh police news, Niphad.